राज्यातील वाढत्या महिला अत्याचाराच्या निषेधार्थ आणि महायुती सरकारकडून होत असलेल्या गलथान कारभाराचा वणी येथील महाविकास आघाडी यांच्या पदाधिकाऱ्यांकडून सरकारच्या हवेत काळे फुगे सोडून निषेध करण्यात आलाय. यावेळी निषेधाची पत्रके देखील वाटण्यात आली आहे. महिला सुरक्षेबाबत राज्यातील सत्ताधारी सरकार हे असंवेदनशील आहे. महिला सुरक्षेबाबत उपाययोजना करण्यात महायुती सरकार अपयशी ठरल्याचं मत महाविकास आघाडीचे संतोष रेहरे यांनी व्यक्त केलंय. यावेळी वणी ग्रामपालिका सदस्य मनोज थोरात, सचिन देशमुख, संतोष रेहरे, बंटी सय्यद, टिनू देशमुख, अमोल देशमुख, युवराज घुले, दत्ता खोलामकर, बब्बू शेख, मनोज पावडे, संजय फुगट, आनंदा गवळी, बंटी देशमुख, हसतमुख बोथरा, सचिन गणोरे, बंटी महाले, बाळू जाधव, वाळूनाना गोलांडे उपस्थित होते.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारचे जे काळे कारनामे ते आम्ही या ठिकाणी वर्तमानपत्र वाटून या ठिकाणी सरकारचा निषेध करीत आहोत. या ठिकाणी सरकारने मागील काळात जे शेतकऱ्यांच्या विरोधातील जे काही धोरणं आहेत, मग ते शाळेचे असो किंवा आरोग्याचे असो, आणि या ठिकाणी मोठमोठे उद्योग महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात स्थलांतरित झाले. या ठिकाणी या सरकारला सरकारमध्ये हे आमदार आहेत, कोणीही विरोध करायला तयार नाही आणि महाराष्ट्राला संपवण्याचा डाव या ठिकाणी षडयंत्र हे सरकार करत आहे. म्हणून या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्रात आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या आदेशाने आम्ही प्रत्येक तालुकावारीच या ठिकाणी या सरकारचे काळे कारनामे फुगे फुगून आणि त्यांचे जे या वर्तमानपत्रात या ठिकाणी जे ज्यांनी काय काय केलंय ते सगळं निषेध नोंदवत आहोत आणि या ठिकाणी हा निषेध नोंदवून सरकारने आपली दुरुस्ती करावी अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि हे बघा, या ठिकाणी आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी नितेश ताडगे, वणी.